नमस्कार, मी शुभांगी, Designer Shubhangi MH29 या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे simple plazo cutting आणि स्टिचिंग. हे बघू शकता, कापडला मी 4 फोल्ड केला आहे आणि ते ओपन साईड माझ्या समोर आहे आणि जी बंद आहे, बंद साईड ती समोरच्या बाजूला आहे. आता आपण याच्यावर मापं टाकून घेणार आहोत. आता आपण याच्यावर मेजरमेंट ड्रॉ करून घेणार आहोत. आपली कमरची साईज आहे 36 इंच, तर 36 इंच आपण ते घेतलेलं आहे आणि 1 इंच शिलाईसाठी. तिथून खाली आपण 2.5 इंच बेल्टसाठी सोडणार आहोत आणि बेल्टपासून सोडलेल्या निशाणापासून खाली आपण आसनसाठी 12 इंच घेणार आहोत. हे तुम्ही 1 इंच कमी किंवा जास्त घेऊ शकता तुमच्या मापाप्रमाणे. 38 इंच ही बसलेला प्लाझोचा हे माप आहे. आता आतल्या साईडने म्हणजे जे ओपन साईड आहे त्या बाजूला आतल्या साईडने आपल्याला 2.5 इंच म्हणजे आतमध्ये घेऊन आसनसाठी आपल्याला गोलाई द्यायची आहे. हे बघू शकता, आसनसाठी मी अशा प्रकारे गोलाई तयार करून घेत आहे. आणि आता आपण बेल्टपासून खाली पूर्ण लांबी घेणार आहोत, लेंथ घेणार आहोत आपण. बेल्टपासून खाली पूर्ण मला पाहिजे आहे 34 इंच आणि प्लस त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी, 1.5 इंच शिलाईसाठी सॉरी. आणि इथूनच आपण मोहरीसाठी निशाण लावून घेणार आहोत. ते घेणार आहे मी, मोहरीसाठी घेणार आहे मी 14 इंच. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता हे ड्रॉ करून घेते, याच्यावर एक मार्क करून घेते. आणि आसनपासून ते मोहरीपर्यंत आपल्याला माप न घेता, माप न टाकता फक्त एक सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
म्हणजे ते आपल्याला कटिंग करायला सोपं जातं, मग एक शेपसुद्धा येतो. अशा प्रकारे आपलं सगळं मेजरमेंट घेऊन झालेलं आहे, ते ड्रॉसुद्धा केलेलं आहे. मी तुम्हाला एकदा समजावून सांगते. हे आपलं मोहरीचं 14 इंच माप आहे. इथून आपली पूर्ण लांबी 34 इंच आहे आणि हे आपण बेल्टसाठी 2.5 इंच घेतलं आहे आणि इथून खाली 12 इंच आसनसाठी घेतलेलं आहे आणि तिथून आतमध्ये हे 2.5 इंच घेतलेलं आहे. आता आपण याला कटिंग करून घेणार आहोत. हे अशा प्रकारे आपलं कटिंग झालेलं आहे. याला आपण आता दोन्ही भागाला वेगवेगळं करून घेणार आहोत. हे 2 पार्ट्समध्ये जे आपण कटिंग केलेलं आहे ते अशा प्रकारे आपण आधी तिथे व्यवस्थित ठेवून घेऊया. मग मी तुम्हाला सांगते की त्याला शिलाई कशी लावायची, स्टिच कसं करायचं. अशा प्रकारे आपण एका समोरासमोर ठेवून घेणार आहोत आणि असं खालच्या बाजूची शिलाई आधी हे एक शिलाई लावून घ्यायची आहे आणि नंतर ही एक शिलाई लावून घ्यायची आहे. मी याला शिलाई लावून घेते. हे बघू शकता, मी अशा प्रकारे या साईडने आणि दुसऱ्या साईडने सुद्धा स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला जे दोन्ही खालचे भाग आहेत त्याचा एक सेंटर काढून, जे शिलाई आपली त्या शिलाईवर शिलाई ठेवून त्याचा सेंटर काढून ही अशी एक सरळ शिलाई लावून घ्यायची आहे आणि जो मोहरीचा भाग आहे त्याला पण आपल्याला फोल्ड करून ते पण स्टिच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मोहरीच्या भागाला आणि इथे मी स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये इलॅस्टिक लावायचं आहे. तर जेवढं आपलं कमरेचं माप आहे त्याच्या 4 इंच कमी आपल्याला हे इलॅस्टिक घ्यायचं आहे, 2 इंचाचं रुंदी असलेलं, आणि अशा प्रकारे आपल्याला बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. हे बघू शकता, अशा प्रकारे मी बेल्ट तयार करून घेतलेला आहे. आणि आता याला अर्ध्या इंचावर अशा अर्ध्या अर्ध्या इंचावर 2 शिलाया लावायच्या आहे. ते आपल्याला असं ओढून ओढून अशा 2 शिलाई लावून घ्यायच्या आहे. बघा, मी तुम्हाला चॉकने मार्क करून दाखवते. आजचा हा प्लाझो कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. Thank you.